श्री स्वामी समर्थ विकास संशोधन चॅरिटेबल ट्रस्ट दिंडोरी प्रणित शेतकरी उत्पादन कंपनी, राज्य शासनाच्या कृषी विभाग व कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा नाशिक यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित जागतिक कृषी प्रदर्शन 2025मध्ये पर्यावरण हा या विषयावरती परिसंवाद आयोजित करण्यात आलेला. यावेळी उपस्थित या ठिकाणी माननीय पंकजाताई मुंडे याप्रसंगी भेट देऊन शुभेच्छा दिल्या. त्यांच्यासोबत यावेळेस खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव, आमदार सीमाताई महेश अहिरे, आत्माचे प्रकल्प संचालक अभिमन्यू काशीद, आबासाहेब मोरे आदी मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमात प्रदर्शनात भेट देऊन प्रदर्शन या ठिकाणी शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर भविष्यातील पिढीसाठी संपत्ती नव्हे तर या ठिकाणी सुरक्षा पर्यावरण राखून ठेवणं काळाची गरज असल्याची माहिती या ठिकाणी त्यांनी दिली आहे. पर्यावरणाचं संतुलन राखणं आवश्यक आहे आणि आगामी कुंभमेळा हा स्वच्छ पर्यावरण ठेवण्यासाठी आणि कुठल्याही प्रकारचं प्रदूषण होणार नाही याची दक्षता घेण्यासाठी या ठिकाणी त्यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे. नद्यांना पुनर्जीवन करणं या ठिकाणी पर्यावरणाची त्याचबरोबर संवर्धनाची सामूहिक प्रकरणाची आवश्यकता आहे. याकरता विविध प्रकारचे प्रदर्शनी आयोजन करून या ठिकाणी तयार होणाऱ्या नवीन बिल्डिंग किंवा बांधकाम यांच्या बाजूला झाडं लावणं अत्यंत आवश्यक असल्याची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर याप्रसंगी त्याचप्रमाणे मंत्री महोदय नामदार नरहरी झिरवळ यांनी या ठिकाणी याप्रसंगी भेट देऊन आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. त्याच परिसरातील नागरिकांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करून या प्रदर्शनास आपली प्रतिक्रिया व्यक्त करून समाधान व्यक्त केलंय. वृत्तसंकलन Adhikaar news Nashik, संचालक संपादक प्रवीण नेटावणे.
सर्वप्रथम या जागतिक कृषी महोत्सवासाठी आलेल्या तमाम भाविक सज्जन सेवेकरी बंधू आणि भगिनींचं या ठिकाणी अंतकरणपूर्वक स्वागत करतो. कारण या जागतिक कृषी महोत्सवामध्ये शेतकऱ्यांच्या दृष्टीनं तसेच सगळ्यात आज प्रत्येक तमाम मानवजातीसमोर जो प्रश्न निर्माण झालेला आहे, मुलामुलींच्या विवाहाचा असेल आणि त्याच्याही पलीकडे जाऊन नोकरीचा असेल, तर या माध्यमातनं आदरणीय परमपूज्य गुरु माऊलींच्या आशीर्वादानं तसेच आदरणीय आबासाहेबांच्या मार्गदर्शनानं व प्रेरणेनं या जागतिक कृषी महोत्सवामध्ये काल 50 कंपन्यांचा कॅम्पस इंटरव्ह्यू या ठिकाणी ऑर्गनाईज केला आणि सांगायला मोठा आनंद वाटतो का ज्याच्यामध्ये ICICI, Axis bank, HDFC bank, pharma कंपन्या, केमिकल कंपन्या, IT कंपन्या, कॉर्पोरेट क्षेत्रातील नामांकित कंपन्या अशा एकंदरीत 50 कंपन्या या ठिकाणी आल्या आणि 3500 विद्यार्थी या कॅम्पस मुलाखतीसाठी ग्रामीण भागातून उपस्थित होते. आणि गुरुमाऊलींच्या आशीर्वादानं कालच जवळजवळ 1500 मुलांना त्या ठिकाणी पत्र वितरण माऊलींच्या हस्ते केलं आणि आणखी काही पत्र येत आहेत कंपन्यांचे, कारण पहिला स्लॉट त्या कंपनीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिला आणि एक प्रातिनिधिक स्वरूपात त्या पत्राचं वितरण त्या ठिकाणी केलं. एक महत्त्वाची बाब का माणुसकी नावाचा धर्म परमपूज्य गुरु माऊली मानवता धर्म कसा जोपासायचा हे कृतीच्या माध्यमातून खरं तर हा अभिनव उपक्रम करतात. मला वाटतं सर्वांच्या दृष्टीनं अतिशय जिव्हाळ्याचा विषय आणि सर्व तमाम भाविकांना या माध्यमातून मी सांगू इच्छितो का हा सर्व उपक्रम निशुल्क, याचा कुठेही एक नया पैसा घेतला जात नाही. माऊलींच्या आशीर्वादानं हे सगळं त्यांना विनामूल्य दिलं जातं. आणि इथून पाठीमागचा जर परामर्श सांगायचा ठरला तर आजपर्यंत गेल्या 1.5 वर्षामध्ये माऊलींच्या आशीर्वादानं 4,500 मुलं आम्ही मॅक्लॉइड फार्मा असेल, लुपिन फार्मा असेल, आरती ड्रग्ज असेल, त्याचप्रमाणे सिंजिन अशा मल्टीनॅशनल कंपन्यांमध्ये, त्याचप्रमाणे बँकांमध्ये, IT क्षेत्रातील MNC कंपन्यांमध्ये या बेरोजगार युवक युवतींना या ठिकाणी विनामूल्य नोकरीची संधी उपलब्ध करून दिली. हे खरं तर अभिनव कार्य माऊली महाराजांच्या आशीर्वादाने सुरू आहे.
बघितलेले आहेत.
पूजनीय अण्णासाहेब मोरे माऊली यांचं हे 13वं वर्ष कृषी प्रदर्शन ते भरवतात. दरवर्षी मी भेट देण्याचा प्रयत्न करतो, भेटत असतो, पण दरवर्षी त्याच्यात जो लोकांमधला उत्साह आहे, मग शेतकऱ्यांमधला असेल, उद्योजकांमधला असेल, बचत गटांमधला असेल, एवढा चांगल्या पद्धतीचा वाढता क्रम त्या ठिकाणी आहे. आणि त्यानिमित्तानं आज इथं आल्यावर शेवटी माऊली माझ्या दिंडोरीचे आहे, त्यामुळं तो मोठेपणा अजूनही मोठा आहे. त्याच्यानं माऊलींचं मार्गदर्शन घेण्याच्या दृष्टीनं मी काही सूचना किंवा विनंती माऊलींना केलेली आहे. तर मला मिळालेलं जे काही डिपार्टमेंट आहे फूड अँड ड्रग्स, तेच माऊली सांगतात का सध्या आपण बरंचसं विषाकडं चाललो आहे. भेसळ किंवा नैसर्गिक शेती, आध्यात्मिक शेती हिच्याकडचं दुर्लक्ष झालं आहे. आणि मग त्याच्यावर मी सांगितलं का माऊली, मला डिपार्टमेंट मिळालं आहे, माझं एक म्हणणं असं आहे का आता आपल्याला इथून पुढं भेसळ भेसळ आणि विष विष म्हणून प्रत्येकाला जाणवतं का याच्यात विष आहे, मग बदल का होत नाही? तर तो बदल करण्यासाठीची माझी तुमच्या आशीर्वादानं ते डिपार्टमेंट मिळाल्याचं मला समाधान आहे. आणि त्या माध्यमातून मी जनतेला सांगत असतो, असं खा आता अन्न हे औषधाप्रमाणे खा, नसल तर औषधं आजच्या मितीला अन्नासारखी खायला सुरुवात झालेली आहे. भविष्यात अन्न फार कमी होऊन जाईल, 10% अन्न, 90% कदाचित मेडिसिन हे जर सांभाळायचं असेल, जपायचं असेल, तर त्या माध्यमातून हे जे काही प्रदर्शन आहे त्याच्यात खूप चांगल्या पद्धतीचं माऊलींनी मांडणी केलेली आहे. मार्गदर्शने अनेक मान्यवर येऊन करत असतील किंवा माऊली मार्गदर्शन करतात, तर ते निश्चित आपल्या सगळ्यांच्या भविष्यासाठी लाभदायक आहेत. अशा माऊलींच्या ह्या सगळ्या प्रयत्नाला मी माझ्या वतीनं आणि आपल्या सर्वांच्या वतीनं, सर्व शेतकऱ्यांच्या, ग्राहकांच्या, सगळ्यांच्या वतीनं मी लाख लाख शुभेच्छा देतो, अभिनंदन.
आणि या सर्व जागतिक कृषी महोत्सवामध्ये सहभागी झालेल्या तन मन धनाने आणि सर्व सेवेकरी आणि आदरणीय आमचे मार्गदर्शक आबासाहेब आणि परमपूज्य गुरुवर्य गुरुमाऊली यांच्या चरणी नतमस्तक होऊन आजच्या भारूड सेवेला प्रारंभ करूया. गणहाला वंदन करून आम्ही बारा गाव फिरू, महापुरुषांना वंदन करून आम्ही प्रबोधन करू. आहो चला चला माऊली, आता खूप उशीर झालाय, आता चला. आहो चला चला, भारूड झालंय सुरू, चला चला, भारूड झालंय सुरू, चला चला, भारूड झालंय सुरू, चला चला, भारूड झालंय सुरू.
सियावर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय, उमापति महादेव की जय, बोलो रे सब संतन की जय. अपराध क्षमा आता केला पाहिजे, पुन्हा केला पाहिजे. अबद्ध सुबद्ध गुण वर्णिले तुझे, वर्णिले तुझे.